मजेदार गोष्ट सिंह आणि उंदीर. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी लाईक आणि सबस्क्राईब करा.
एक वेळची गोष्ट. एका दाट जंगलात एक बलाढ्य सिंह राहत होता. तो जंगलाचा राजा होता. सिंह झाडाखाली गाढ झोपलेला असतो. एक दिवस एक छोटासा उंदीर खेळत खेळत सिंहाच्या अंगावर चढतो. गाढ झोपलेलं असताना मला उठवतोस? आता तुला खाऊन टाकतो. माफ करा महाराज, मला चुकून तुमच्यावर चढलो. कृपया मला सोडा. कदाचित मी एक दिवस तुमचं उपकार फेडेन. सिंहाला उंदराचं धैर्य आवडलं आणि त्याने त्याला सोडून दिलं. काही दिवसांनी सिंह एका शिकाऱ्याच्या जाळ्यात अडकतो. अ अ कुणीतरी मदत करा! तेवढ्यात तोच छोटासा उंदीर तिथे येतो. घाबरू नका, मी आहे ना? अरे, तू माझा जीव वाचवलास, तू खरंच मोठा आहेस. त्या दिवसानंतर सिंह आणि उंदीर घट्ट मित्र झाले. मित्रांनो, या गोष्टीतून आपण काय शिकतो? कुणीही लहान नसतं. प्रत्येकात काही ना काही खास असतं आणि खरी मदत संकटातच ओळखता येते.
Please like, share and subscribe. Thank you.